हाय मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का?
अर्ध लिहायचं पेज.
काय चाललंय बघा आईचं.
जायचं ही पिकलं की असं लईच खाजी होत्या या. वय झालंय आपलं, पण ही काळं केल्याशिवाय वाट नाही, खाजी होतंय म्हणून करायचंय हो.
बघा. हा, आता आई केसाला कलर का करती तर केस खाजवते म्हणून पांढरं.
पिकलं ते केस.
हाय.
हाय दादा, झाला
हाय. दर्शनचा अभ्यास अनेक नाही झाला, माझा झाला.
झाला का?
झाला का?
आता दप्तर भरतोय मी.
Good boy. हा मग नाही पर आहे बरं दिसतं बघ जरा थोडं काळ केलं का नाही जरा.
नाही, आता आपलं वय झालंय, केस ही पांढरच होणार, म्हातारं झालं, पण खाजी होतं त्याच्यामुळे हे काळं केलं म्हणजे बरं दिसतंय जरा.
हा बघ असं होतंय.
हो.
कसलं आहे, गोदरेज आहे का ती?
हा, गोदरे. बरं, ह्यानी काय त्रास बी होत नाही डोळ्यालाही, म्हणून लावायचंय. हं?
ती मेहंदी आहे ना काळी?
हं, काळी काळी निशाही.
हा.
काळी निशा. हा ना ना आलं नाही तर अजून.
ना ना, शेताकडे गेलो.
नानाने सोडले ती शर्ट, मग अशी टिपका येत होता की.
म्हणलं आता उद्या महादेव पूजायचा उपास आहे.
हा नाही पर आता सण नटायचं झालं की बायांचं.
हं. बायांचा.
आता गणपती आलं, गौराई आल्या.
हो.
हा
मग काय, आता ही बायांचं सगळं सण आल्याचं ही.
हा.
हा
झाला का नाही तुझं?
झालं, पण आपदाय झालं की आता लक्ष्मी आलं लय. हा
आता अपदाचं काय साधन नाही तरी थोरले.
आता काय सासूना जाऊ कधी घणा उठाला आईचा आणि पूजाचा आहे का नाही?
हम्म. काय आता 8 दिवस कड निघतोय.
<laughs> लाडू करान, करंजा करान, कुठं चिवडा करान.
हो. शंकरपाळी, चिवडा, नारस, लाडू, बाकीची फळं आणायची.
वा
लेकरं आहे ती करू लागायला.
वा येस दर्शन.
ये ये दर्शन.
<laughs> गोळा करते ती. आणि बारकी होती तेव्हा सगळं खेळणं गोळा करायचे का नाही?
लय.
आता कळती झाली, आता मांडू लागते ती बघ.
आता मांडू लागते ती, चुकल्याला दाखवते ती आता ती लेकरच आपल्याला.
वा ही इथं मांडा, ती तिथं मांडा, इथं ही चुकलंय, ते असं करा.
अगं अजय, ही इथलं चुकीचं झालंय तुझं, मग थांब तिथनं इथं घे, मानते ती लेकरं आता.
वा
माझं झालं.
दर्शो झाला का तुझा अभ्यास?
आहा.
बर बर बर. मम्मीला हाक मार बाहेर.
मम्मी, पप्पाने बोलवलंय.
अभ्यास घेत होती दर्शनचा.
पप्पा.
हा
नाही तसा अभ्यास बी घेतलेला बराच आहे, रोज लक्ष घालायचं शाळेत.
हो नाही दररोज असतो की अभ्यास.
हम्म.
आता ही कसा आहे इंग्लिश स्कूलचा नियम, ते पोराच्या आईबापाने बी शिकायचं आणि पोराने बी शिकायचं, असं झालंय. त्याआधी आईबापाला शिकून घ्यावं लागतं या, मग ती पोरांना येतं, असं होतंय.
ते आता शिकवलं तर त्यांची त्यांचं कुटुंब सुखात खातंय ना.
वा वा, बघा ऐका मंडळी, आता जर लेकरं शिकली तर त्यांचं कुटुंब सुखात राहतंय पुढं.
हो. हम्म.
हा, शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. आणि आमच्या सगळी शिकलेल्या पोरं. आता माझा भाऊ इंजिनियर आहे, बाकीची सगळी शिकलेली आहे ती. मी पण शिकलेलोच आहे शाळा, पण माझी लय झालेली नाही. <laughs>
<laughs>
मला आई ही लय कावाची शाळाचा, पण मला छंद वेगळाच होता, कारण माझा जन्म देवासाठी झालाय म्हणल्यावर मला त्यातच जावं लागत होतं.
त्यावेळेस जर तर पण नाही लागलं मला देवाला सोडलं, देवाचंच करायचंय.
हो, म्हणायचो एक
मला ही शाळा नको आता बास.
एक काय तर करीन म्हणायचो मी, लय कावायचं नाना शाळा जा म्हणून.
हं.
पण नाही, कुठंतरी सक्सेस देवानं कुठंतरी सक्सेस केलंच का नाही.
देव काहीच कमी पडू देत नाही उलट सर्वेदाराला मागं सारतोय तो.
हा हा, बघा असं आईचं पण नाही, मी सर्वेदाराला मागास अर्थ आहे, पण हे आईचंच आशीर्वाद आहे ते सगळ्या गोष्टीत.
हम्म.
कुठल्या बी क्षेत्रात उतरायचं ती मनापासूनच उतरावं लागतंय, आहे का नाही.
म्हणलं नका शिका ना बाळा.
आता मला देव म्हणला असेल तुला ही सर्व्हिस करायची, तुला ह्याच क्षेत्रात तुला काय असेल ते आहे.
आता ती इंजिनियर आहे, त्याच्या बरोबर महिन्याला पगार हाणताय तुम्ही. काय देवाने कमी केलं चार
आईचं म्हणणं आहे की देवानं काय कमी केलं नाही, चार ताकीत फिरवायला लागला. बरोबर आहे का आई? ह्याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, देवाचं तेवढा आशीर्वाद तेवढंच आईबापाचा बी आशीर्वाद असते, तर त्याच्यामुळं ह्या गोष्टी सगळ्या सक्सेस होत्या त्या
झाले. आईच्या तर जीवाला, आई बापाच्या जीवाला समाधान झाले.
हा, आईला तर माझ्या आनंद वाटतो ह्या गोष्टीचा की बाबा सगळी पोरं रेगरूपाला लागली. आणि आता आम्ही समोर बघतोय बरं का बऱ्याचशा गोष्टी की व्यसनाहारी बरीचशी गेली लेकरं, पण आम्ही चौघजण भाऊ भाऊ आम्हाला अजून एका सुपारीचं सुद्धा व्यसन नाही आम्हाला चौघाला पण. ह्याच्या मागं संसार असते तर आपल्या संस्कार आईबापाचं, तसं आम्हाला आईनं नानाने संस्कार तसं चांगलंच दिले ते सगळ्या गोष्टीने.
आणि अजून बी सुपारी खात नाही ती लेकरं.
नाही खात बघा. आता लेकरं लागणार आली थोरल्या भावाच्या पोराचा आता मुलगी बघायला चालू आहे, दोन पोरं लागणार आले तरी पण अजून आमच्यात कुणी सुपारीचं खांड खात नाही. मी बी नाही ना, आमचं तिघं दुसरं भाऊ आम्ही चौघं पण काय खात नाही.
दोघं भाऊ खात नाही.
हा, ह्याला संगोपन लय महत्वाचं असतं मंडळी. आणि तसेच आमची पिढी पुढची बी अशीच निघणार. शिक्षणात प्रत्येकाला कमवायचं जाडा आम्हाला
म्हणजे जे आई बापाला जे शिक्षण आहे तीच त्याच्या लेकरा बाळाला शिक्षण पुरतं.
राहतं. हा, आम्हाला आईबापानं वायपाट वळणच लागू दिलं नाही. आम्हाला सगळ्याला फक्त कमवायचं, कामाचं जाड सगळ्याला, प्रत्येकाला घरी की घर, काम एक काम. थोरल्याचं बी तसं, थोरला बी चांगल्या पद्धतीनं कामाला आहे, नोकरीला आहे पुण्यामध्ये, दोघं पण नवरा बायको. पुन्हा 2 नंबरचा माझा भाऊ तुम्हाला माहिती आहे बापूराव, रसाचा बिझनेस आहे त्यांचा, भरपूर चांगलं चालतं त्यांचं रसाचं ह्याचं. 3 नंबरचा इंजिनियर आहे पुण्याला सावंत सराच्या कॉलेजवरती.
आणि मी सगळ्यात धाकटा शेंडफळ.
आपण सुनांनी सुद्धा शिकवली पुन्हा 12वी झाल्यावर हिचं 15वी 15वी.
हो.
हो.
आणि लग्न झाल्यावर काय पूजाची 12वी झाली ती पुन्हा इथं आम्ही शिकवली शाळा. YCMनं ॲडमिशन केलं तर इथंच तिची ग्रॅज्युएशन झाले कंप्लीट पूजाचं पण. आणि ती शिकली म्हणून आता पोरं शिकते ती, बरोबर आहे का नाही? म्हणून आईबापाचं शिक्षण हे महत्त्वाचं असतं. जरी आई नानाचं शिक्षण जरी झालं नसलं तरी पण त्यांचं लय पुढच्यांना सांगणं असतं की पोरांना शिकवा, पोरांना शिकवा. ह्यांचं सारखं पोरांना यश दर्शनला असतंय मागं, पोरांना अभ्यास झाला का, पोरांना आधी अभ्यास करा मग खेळा, इकडं पळ नका, आधी अभ्यासाचं बघा आणि मग बघा, असं आईचं म्हणणं असतं, सारखं ध्यान असतंय. मग प्रत्येक पालकानं आपल्या मुलाकडे शिक्षणाचं ध्यान द्यावंच, आहे का नाही?
देव लक्ष दिलं तर चांगलं आहे त्यांच्या कुटुंबाचं, आनंदात खाते ती, चार पैसे पाळून राहते ती.
हाय राहते ते. हा,
हो.
आणि हे शिक्षण पोरं शिकले तर पुढची पिढी पण अशीच सुधारणा होती, बरोबर आहे का?
आणि त्याच्या आईबापाच्या जीवाला आनंद वाटतो शिकलो म्हणजे,
आनंद होतो, समसम कुठली राहत नाही.
राहतच नाही.
यश,
दादा झाला का अभ्यास तुझा?
यशचा अभ्यास झालाय. ये दर्शो, चल या.
तुझा दर्शन?
झाला का आता?
बघा दर्शन आलाय आपला आता. हाय कर दर्शन, हाय हाय कर. झाला का अभ्यास?
होय.
आणि हा सुंदर गोंडस मुलगा अभ्यास झाल्याशिवाय उठत नाही. त्याला ह्याला तर लय अभ्यासाचं ओढ असते दर्शनला. काय काय होतं आज दिलेला अभ्यासात? हा दर्शवा <laughs> लय अभ्यास दिलता का आज? हा होय,
मला ना मला पण लय थोडं दिलं.
अभ्यास करूनच पण खेळायचा, तवर खेळायचं नाही.
खेळायचं. हा आता झाला अभ्यास तर आता खेळायचं. तुमच्या दोघांची आज रनिंग लावणार आहे मी, काय? चला बरं घेऊया आपण, चला आपल्या मैदानामध्ये. Come on, ready steady get set. <clears throat> चला आपण आता यश दर्शनची रनिंग लावणार आहे आज.
दर्शन मोठा, ए दर्शन मोठा.
असं गोड बोलून ताणावं लागतं यशला, म्हणजे स्पीड वाढतोय पळायचा.
पप्पा पप्पा दर्शन हित आहे, दर्शन मोठा.
हा दर्शन मोठा. ये दर्शो, ये बाळा. आंबाड्याची भाजी लय आली बरं का आपल्या इकडं, खायला कोणाला पाहिजे असेल तर. दर्शो ये.
मी हेच होतो आणि तू तिकडं पप्पाकडे गेलता म्हणत होता.
आणि बसा इथं टायमर लावून बसा आता 2 मिनिटं. तुमच्या दोघाचा इंटरेस्ट झाला पाहिजे, द्या.
पप्पा आणि दर्शन म्हणत होता मी जिंकलोय, दर्शन मोठा.
हा हा काय म्हणता दर्शन?
हे दर्शन मोठा.
आता तुझी आणि दादाची लावायची रनिंग. हा
आधी आधी आमच्या दोघांची लावायची, परत जरा टायमरची, पुन्हा दर्शन
टायमर लावायचा,
बारे बारे.
मोठ्याची लावायची, पुन्हा दर्शन मोठ्याच लावायची.
ठीक आहे. हा दादा, आता तुला कोण जिंकल असं वाटतंय दादा तुला?
काय माहित
दर्शन, कोण जिंकल असं वाटतंय तुला? वा, दर्शनला आत्मविश्वास आहे स्वतःवरती, त्याचं ठरलेलं असतंय मी जिंकणार म्हणजे जिंकणार. तर चला मंडळी, मग आपण आता रेस चालू करणार आहे. रेससाठी इथं मैदान आणि हे दोन घोडा आहेत. आता चला एक साथ रेस के लिए तयार होंगे, तयार. झोपेत उठलाय बरं का दर्शन, त्याच्यामुळे असा जरा त्याचा चेहरा दिसतोय.
नाही बा.
रेस के लिए तयार का? रेडी ना? हा, म्हणजे जसं रेससाठी आपल्याला गेटअप सेटअप बसायचं असतं तसं बसा. हा, यश आणि दर्शनमध्ये आता रेस लागणार आहे. तर
दर्शन मोठा ना.
Ready steady get set go म्हणला नाही म्या, गो म्हणला नाही, माघारी या, माघारी या, चला. हा, <laughs> ready steady get set go. बघा बारकं किती पळतंय, भिंगरीवणीच पळतंय बारकं. हा, आणि रस्त्यापासून माघारी येते या. आलं दादाला माझ्या अंग झेपत नाही हो. तरी बी पळाला का दादाला इज्जत येतो. आई शपथ, चक्को दादा लेवल मध्ये. येस गुड बॉय यश. दादा रनिंग वाढली की दादाची.
आणखी एकदा.
आणि दर्शनची बी रनिंग वाढलेली आहे मस्त.
चला.
आता टायमर लावूया थोड्या वेळानं. अजून एक, अजून एक.
एकदम मी माग होत होते.
दादाने बी मनावर घेतलं की दर्शन. हा थांबा, Position ready steady get set go.
चला असं position.
पळायला लागला की यश पण. हे असं सारखं नादी लावून रेस घेतल्यामुळे यशची बी रनिंग वाढली. तेव्हा असं करावं लागतंय, बराबरीनं पळायला लागला यश. आणि ती बारकं दाबतंय त्याला गावतात, मुदाम दाबतंय बारकं गावतात, गावतात दाबतंय, आहे का नाही? खेळण्यामध्ये चिटिंग करायची नसती.
नाही.
मस्त दादा, मला खरंच छान वाटलं तू दर्शनच्या सोबत पळायला लागलाय. Thank you, thank you.
मग त्या झाडापाशी होत तेव्हा दर्शनच्या पुढे गेलतो.
हा मस्त मस्त, गुड बॉय. दादा स्ट्रॉंग झाला गडे माझा. दर्शन दादाची आपल्या रनिंग वाढली ह्याबद्दल काय म्हणायचं तुला? दोन शब्द.
काय?
कसं वाटतंय तुला?
आता मी दर्शनच्या पुढे जाऊन दाखवू शकतो.
छान वाटतंय ना? बरं ठीक आहे.
चला आता टायमरची रेस. आधी माझी.
टायमरची नाही, आता अजून एक रेस आणि मग टायमर लावूया.
हा,
दर्शनला टायमरची रेस लय आवडते, कारण ती 17 सेकंदात येतो तेवढं मीटर मारून, 17-18 सेकंदात तेवढं रनिंग मारतो ती.
त्याच्यात टाइमर.
त्याला जिकायची आणि हारायची लय वड असते दर्शनला.
आता मी दर्शनच्या पुढे जाणार आणि चिटिंग कर.
<laughs> टायमर लावायचा आणि त्या टायमर मध्ये जाऊन माघारी यायचं.
मी जाणार.
मी जिंकणार. तो का बघा स्पायडरमॅन आहे ते.
मी जिंकणार.
एक वेळेस आता काय करायचंय तुम्हाला, आता टायमर लावायला माझ्याकडं काय नाही टायमरला. बरं बरं, हातावर लावतो अंदाजा.
हातावरच. हातावर timer.
Timer ready to 1 2 3 start.
आता दर्शन जिंकणार बघा, दादा जरा दम छाटलाय. वा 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 वा, क्या बात है, क्या बात है, वा वा.
मी पुढे जाऊन आलतो त्याच्या.
हा, good boy, good boy, good boys, good boys.
आता मी टायमरची.
Timer लोका तू दमत जा की थोडा तरी, दमतच नाही कसलाच. हो दादा बी दमत नाही का? शिमणी ओरडती रे कुठं तरी काळी. हा तर मंडळी, येस दर्शनची रेस कशी वाटली? हा दर्शन, आपल्या मंडळीला विचार, तुम्हाला रनिंग कोणाकोणाची आवडली, दादाची आवडली का माझी आवडली, विचार.
बाबा, तुम्हाला रनिंग कोणा कोणाची आवडली? दादाची आवडली का माझी?
हा तू बोल आता, कशी वाटली रनिंग आमची?
कशी वाटली रनिंग आमची?
हा आणि आता येस दर्शन.
आम्हाला आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा. आमचे जर चॅनेल आवडत असतील तर लाईक करा,
हा
शेअर करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.
वा, बघा ह्या गोष्टी मनानं सुचते द्या. Bye Bye.
bye.